हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे इंडियन रेसिपी. मी तुम्हाला आज दाखवणार आहे गणपतीसाठी महाप्रसादाचा शिरा. त्यासाठी मी घेतला आहे पाव किलो रवा, पाव किलो साखर, अर्धा लिटर दूध, ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतले आहेत आणि पाव किलो तूप. आता आपण कृतीकडे वळूया. तापवायला ठेवले आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत तूप. तूप आपलं तापलं आहे. आता आपल्याला रव्याला ब्राउनिश कलर येईस तोपर्यंत आणि तूप सुटेस तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा भाजला गेला आहे, तूप तापलं आहे. आता आपण त्यामध्ये सर्व ड्राय फ्रूट्स टाकून घेणार आहोत आणि परतवून घेणार आहोत. काजू, बदाम, वेलची पूड आणि किसमिस सर्व तुपामध्ये व्यवस्थित परतवून घ्या. हां, हे बघा, आता हे आपण ते रव्यामध्ये टाकून घेतलं. आता आपण दूध ओतून घेणार आहोत, अर्धा लिटर दूध. दूध गरम करूनच ओता, म्हणजे शिरा मऊ आणि लुसलुशीत होईल. दूध जर तुम्ही गरम करून नाही टाकलं तर शिरा कडक होतो. आणि याच्यामध्ये आता पाव किलो साखर आपण वरतून टाकणार आहोत. आता यानंतर फक्त पाच मिनटं आपल्याला व्यवस्थित सर्व एकजीव करून घ्यायचा आहे. हे बघा, आपला प्रसादाचा महाशिरा तयार आहे. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.